एक अतिशय चांगला उद्देश ठेवून, म्हणजे विकसित भारताचा उद्देश ठेवून एक चांगल्या पिढ्या येणाऱ्या घडल्या पाहिजे या उद्दिष्टाने हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू झालेलं आहे. अर्थात जे लागू करताना बऱ्याचशा अडचणी येतात, म्हणजे शिक्षकांचा जो अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असतो ते म्हणजे वर्कलोड. माझं वर्कलोड कमी होईल का, किंवा विद्यार्थी संख्या कमी होईल का, किंवा काही माझा वर्कलोड खूप वाढेल का, अशा अनेक शंका त्यानिमित्ताने शिक्षकांच्या मनात उपस्थित झालेल्या होत्या. तर मला वाटतं आता बऱ्यापैकी थोड्याशा कमी झालेल्या असाव्या आहेत, कारण की 23-24 पासून आपण PG करता NEP लागू केलं, त्याच्यामुळे 24-25 म्हणजे 2025 मध्ये आता पोस्ट ग्रॅज्युएशनची NEPची पहिली बॅच बाहेर पडलेली आहे आणि अंडर ग्रॅज्युएशनला मागच्या वर्षीपासून आपण NEP लागू केलेला आहे, म्हणजे 24-25 पासून. तर आता फर्स्ट आणि सेकंड सेमिस्टर आटोपलेला आहे, थर्ड सेमिस्टर आता सुरू होत आहे. त्याच्यामुळे ही ट्रान्झिशन फेज आहे हे आपल्यापैकी प्रत्येकांनी लक्षात घ्यायला हवं. आणि निश्चितपणे जेव्हा ट्रान्झिशन होत असतं अनेक अडचणी येत असतात आणि बऱ्याचशा समस्या अशा असतात की ज्या वेळेवर उद्भवतात आणि त्या वेळेवर उद्भवल्यानंतरच त्याच्यावर सोल्युशनचा विचार केला जातो. बरेचदा आपण विचारही करत नाही, पण त्या प्रकारच्याही समस्या किंवा प्रॉब्लेम्स उद्भवतात आणि ते उद्भवल्यानंतरच त्याच्यावर मग विचार केला जातो. त्याच्यामुळे निश्चितपणे ट्रान्झिशनची फेज आहे आणि हे लक्षात घेऊन मला वाटतं सर्व शिक्षकांनी हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे त्याचा आपण एक चांगल्या भावनेने ते स्वीकारायला हवं. आणि ते मॅडमला त्यांच्या भाषणात बोलणं त्यांनी खूप पॉझिटिव्ह पद्धतीने मांडलं. कारण त्या मॅडम जे बोलल्या की teachers are the backbone of the society or nation, हे आपण किंवा पिलर्स त्यांनी म्हटलं, त्याच्यामुळे अत्यंत मोठी जबाबदारी आज शिक्षकांवर आहे. आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवताना, त्याला सामोरं जाताना आणि त्यातून जे उद्दिष्ट आपल्यासमोर ठेवलेलं आहे ते उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता, त्याच्या जवळपर्यंत जाण्याकरता शिक्षकांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. त्याच्यामुळे विद्यापीठाकडनंही शिक्षकांकडून विद्यापीठाला फार मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहेत. आणि याही पूर्वी शिक्षकांनी अशा अनेक जे आव्हानं त्यांच्यासमोर आले ते अतिशय यशस्वीपणे त्याला सामना केलेला आहे, त्याला पुरून उरलेले आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं हे जे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आता आपण लागू केलेलं आहे तेही अतिशय चांगल्या प्रकारे आपण राबवू आणि एक चांगली तरुणांची पिढी त्या निमित्ताने घडवू असा मी इथे विश्वास व्यक्त करतो.